मेळघाट क्षेत्र हा वनसंपदेने नटलेला क्षेत्र आहे. मेळघाटातून मोठ्या स्तरावर वनउपवस, ज्यामध्ये सागवान, सिशम, सलई डिंक, धावडा डिंक, मुसळी व वन्य प्राण्यांच्या अवशेषांची तस्करी केली जाते. अशाच प्रकारची आंतरराज्यीय तस्करी गेल्या काही महिन्यापूर्वी परतवाडा ते Dharni मार्गे मध्य प्रदेश येथे केली जात असताना Dharni वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडून धडक कारवाई करून अवैध लाकूड आणि संबंधित ट्रक वाहन जप्त करण्यात आले होते. यानंतर वन विभागाकडून संबंधित ट्रक वाहनावर तब्बल 1,70,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या जवळपास 4 महिन्यापूर्वी मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील ट्रक क्रमांक MP 19 H 2839 मध्ये जाळाऊ लाकूडच्या नावे अवैधरित्या विनापरवाना अडजात लाकूडची तस्करी केली जात होती. याबाबत माहिती Dharniचे वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर यांना गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली होती, ज्याच्या आधारे Dharni येथील वन उपवस तपासणी नाक्यावर संबंधित ट्रकची झडती घेतली असता संबंधित ट्रकमध्ये विनापरवाना अवैधरित्या वाहतूक केल्याचे निदर्शनास आले होते. या प्रकरणात वन विभागाकडून संबंधित ट्रकवर तब्बल 1,70,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला असून ट्रक मालकाकडून दंड भरल्यानंतर ट्रक सोडण्यात आला आहे. Dharni one विभागाकडून लाखो रुपयांच्या दंडात्मक कारवाईनंतर Dharni वनपरिक्षेत्रातील वनतस्करांचे धाबे दणाणले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.